नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज श्रावण सोमवार असल्यामुळे आपण आलो होतो दर्शनाला श्री सिद्धेश्वर तीर्थक्षेत्र माचणूर या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी आलेलो होतो. खूप गर्दी आहे मित्रांनो आज, कारण श्रावण सोमवार असल्यामुळे, श्रावणचा आज दुसरा सोमवार असल्यामुळे भरपूर प्रमाणात लाईन लागलेली आहे. लाईनीत कुठं उभारून दर्शन घ्यावं म्हणलं आपण बाहेरनंच दर्शन घेतलं, मुखदर्शन. हे बघू शकताय 2 ते 3 डिकमले आहेत या ठिकाणी. इकडं काहीतरी कोणत्या तरी महाराजांचं भजन होतं मित्रांनो. आपण जाण्या अगोदर संपलेलं होतं. या ठिकाणी प्रसाद वाटप आहे, लोक प्रसादांचा आस्वाद घेत आहेत मित्रांनो. प्रसाद थोडा थोडा घेत आहेत, केळी किंवा काय काय वगैरे वगैरे वाटप चालू होतं मित्रांनो. हे जुन्या काळातील वडाचं झाड आहे मित्रांनो. हे मेन द्वार म्हणजे या ठिकाणी 10-10 फूट या लांबीच्या पायऱ्या आहेत मित्रांनो खाली उतरण्यासाठी. आपण पाहू शकताय हे जुने मंदिर आहे, कोणत्या तरी देवाचे मंदिर आहे हे पण. आणि हे जे द्वार दिसते हे मेन द्वार आहे मंदिराचं, श्री तीर्थक्षेत्र माचणूर सिद्धेश्वर, श्री सिद्धेश्वर तीर्थक्षेत्र माचणूर. ही भीमा नदी पंढरपूरची मित्रांनो पायथ्याला आलेली आहे मंदिराच्या. हे मंदिराच्या हे बेगमपूर या ठिकाणची नदी मित्रांनो, तीच नदी आलेली आहे पण पुलाखाली आहे. नवीन पूल झाला आहे हा. हे खाली पाणी जाते नदीनं, कर्नाटक या भागात पाणी जाते खालती, वाहत वाहत जाते मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.